दर्यापूर नगर परिषदेच्या आधी दर्यापूर शहरात मध्यवस्तीमध्ये जुने जिल्हा परिषद ग्राउंड उत्तमरित्या कार्यरत होते. त्यावर सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या खेळांचे खेळ खेळत असताना ते मैदान जिल्हा परिषदेने नगर परिषदेला वर्ग केल्याने नगर परिषदेने मैदानाचा सत्यानाश केला आहे व तेही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी. मात्र या मैदानावर आता विद्यार्थी न खेळता संपूर्ण डुकरांचा व इतर जनावरांचा सर्रास वापर असून परिसर ठिकठिकाणी खड्डेमय झाला आहे. या मैदानाला पूर्वीचे दिवस नगर परिषदेने त्वरित आणावे अशी मागणी रोहिणी फाउंडेशन दर्यापूरचे अध्यक्ष किशोरसिंह ठाकूर यांनी केली असून लवकरच नगर परिषद मुख्याधिकारी नंदू परळकर यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना रोहिणी फाउंडेशन दर्यापूरतर्फे निवेदन देणार असल्याचेही ठाकूर म्हणाले. आजची मैदानाची दयनीय अवस्था पाहता नगर परिषद मुख्याधिकारी यांनी त्वरित मैदानाची पाहणी करून विशेषतः लक्ष द्यावे अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
दर्यापूर शहरातील मध्यभागी असलेले, नगर परिषद हद्दीतील मध्यभागी असलेले जिल्हा परिषद कन्या शाळेतील प्रशस्त एक ग्राउंड ज्या जे नगर परिषद प्रशासनाने हे आनंद मेळाव्यासाठी भाड्याने दिले होते, परंतु त्या आनंद मेळाव्यावाल्यांनी या ग्राउंडच्या खोदपीट करून बिलकुल असं घाणीचं साम्रा साम्राज्य तिथे झालेलं आहे आणि तिथे म वराहाचा मुक्त संचार होत आहे. त्यामुळे येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. तरी नगर परिषद परिषदेने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन हे सगळं व्यवस्थित करून द्यावे अशी मी मागणी यावेळी नगर परिषद प्रशासनाला करतो आहे.
गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.